हॅलो.
हॅलो,
हा,
कोणाचा नंबर आहे हा?
कोण बोलताय?
नितेश कराळे सर काय?
हा.
नितेश कराळे बोलताय का आपण?
हा, बोला.
तुमचे मी व्हिडिओ बघतोय साहेब.
हम्म.
प्रत्येक गोष्टीला तुमचा विरोध असतोय. कशाबद्दल विरोध आहे तो? वैचारिक आहे का राजकारणाला विरोध करायचा म्हणून करायचा विरोध आहे?
कशाचा विरोध?
आता संसद भवनाला 28 तारखेलाच का करायचं? आता तुम्ही कोण सांगणार हे? कोण आहे तुम्ही?
देशाचा नागरिक आहे मी. हा देश माझा आहे.
तू कोण आहे? काय अधिकार आहे तुझा?
काय अधिकार? आम्ही भारताचे लोक. उद्देश पत्रिकेतलं पहिलं वाक्य वाचा.
मग मी पण भारताचा नागरिक आहे.
हम्म.
हा, आणि जो उद्घाटन करायला आहे ना तो पण भारताचा नागरिक आहे आणि लाखो लोकांनी त्याला निवडून दिलेला आहे बहुमतानं.
मग तुम्ही मांडा ना तुमची बाजू. तुमची बाजू मांडा म्हणलं तुम्ही. तुमची बाजू मांडा म्हणलं.
काय
तुमची बाजू मांडा म्हणलं. संविधानानं अधिकार दिला आहे तुम्हाला.
बाजू मांडणार की आम्ही? कुत्र्यासारखं भुकायचं नाही उगाच इंस्टाग्रामवर.
तू कोण सांगणार मला कुत्र्यासारखं भुकाचं?
कुत्र्यासारखं भुकायचं नाही रे.
हा, तू नको सांगू मले, समजलं का?
दोघा स्टोरीला विरोध.
असे 56 फोन येते मला रोजचे.
तू कोण सांगणार रे?
तू कोण नाही मला सांगणार बे?
हा हा, तू कोण सांगणार रे भरटे?
असे 56. ए चोरट्या, चांगला बोल.
हा, तू प्रत्येक गोष्टीला का तुझा विरोध?
चांगला बोल. पद्धतशीर पद्धतशीर बोलून राहिलो त्यासोबत प्रेमानं, समजलं का?
हा, प्रेमान बोलायला काय?
हा, अवकातीत राहून बोल. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तुझ्या?
कुणाचं? कुणाचं?
तुझं नाव काय?
निखिल आहे, निखिल.
पूर्ण नाव सांग.
का पूर्ण नाव कसा पाहिजे?
सांग ना आता. आता काहून?
हा, निखिल राऊत आहे. बोल.
कुठचा आहे तू?
हा, कोल्हापूरचा आहे.
कुठचा आहे तू? कोल्हापूर.
हा,
हा, ठीक आहे ना, व्यवस्थित बोल, समजलं का?
मग
त्यासारखे असे
मी काय बोलतोय, बरं ठीक आहे, व्यवस्थित बोल. तुझा विरोध काय सांग मला.
सांगितलं ना, व्हिडिओ पाय ना तू युट्यूबवरचे.
28 तारखेलाच करायचं, हा तुझा विरोध का?
सांगितलं ना, काहून देशाचा स्वातंत्र्य दिन नाही का?
का
26 जानेवारी नाही का?
का
महात्मा गांधी जयंती नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती नाही का?
का छत्रपती शिवाजी शिवजयंती पण आहे, त्या दिवशी चालत नाही?
हा, त्या दिवशी केलं असतं चाललं असतं ना मले.
हा, त्या दिवशी पण बाप असतात उद्घाटन.
चाललं असतं ना मले. हा,
त्या दिवशी पण भरपूर कार्यक्रम असतात.
असं.
हा, असं
हा,
असं कसं?
असं कसं?
हा, 28 तारखेला तुझा विरोध का सांग?
काहून? काय योग? हा,
28 तारखेला तुझा विरोध का सांग?
सांगितलं ना, सावरकरची जयंती आहे म्हणून विरोध आहे.
मग सावरकर का तुझा हे तुझं मडे हे पुरलंय सावरकर ना?
काय आहे योगदान देशासाठी?
हा, तुझं काय रे रांडाच्या, तुझ्या आईचा दाना तुझ्या.
ए, बरोबर बोल साल्या.
हा,
बरोबर बोल.
हा, काय करणार?
बरोबर बोल.
उपटणार माझी?
बरोबर बोल म्हटलं.
हा, उपटणारच काय माझी?
माफी मागितली सहाव्या, त्याचे लेटर आहे मायापाशी.
हा, काय
लेटर आहे म्हणलं मायापाशी.
कसलं लेटर?
सहाव्या माफी मागितल्याचे.
कोणाची?
हा, भगतसिंग पाय शहीद झाले देशासाठी.
हा
भगतसिंग पाय देशासाठी शहीद झाले, माफी मागणाऱ्यात नव्हते.
हा, माफी कोणी कोणी मागितली माहित आहे का? राहुल गांधीने सुद्धा कोर्टात माफी मागितली.
हा. हा.
राहुल गांधीने सुद्धा कोर्टात माफी मागितली, माहित आहे का तुला?
अरे सदस्यत्व गेलं, माफी नाही मागितली.
काय, राहुल गांधीने सुद्धा कोर्टात माफी मागितली.
माफी नाही मागितली, सदस्यत्व गेलं म्हणलं.
काय, अरे त्याच्या आधी सुद्धा मागितल्या.
हा.
RSS वर टिप्पणी केलेली म्हणून माफी मागितली कुत्र्यानं द्या.
हा. व्यवस्थित बोल बरं. तू कोणासोबत बोलून राहिला माहित आहे का तू?
अरे काय करणार काय तू माझी उपटणार आहेस?
हा.
उपटणार आहेस माझी?
तुझी उपडून थांब ना, मग सांगतो ना तुला थोड्या वेळानं.
हा, जा, काय करायचं कर.
थांब ना, सांगतो थोड्या वेळानं.
काय काय करायचं कर.
हा. काय करायचं कर.
हा,
काय करतो तू? काय करत आहे मला सांग बरं.
अरे मी काय करतोय, तुला काय करायचं?
तू सांग तर, तू काय करतो?
हा,
काय करतो तू सांगत म्हणजे कमीत कमी मला समजून तरी सांगता येईल व्यवस्थित.
अरे मी शेती करतो, शेती.
हा, शेती करतं.
येतोस का बांगला?
काय काय करतं शेतीत? काय काय पिकवतं?
ऊस करतोय, ऊस ऊस करतोय, ऊस.
हा.
ऊस करतोय, ऊस.
हा.
हा बोल पुढं.
काय भाव होते तुझ्या ट्रॅक्टर मध्ये डिझेल टाकत होता तेव्हा 2014 ले?
कशाचं? हॅलो,
काय भाव होता म्हटलं डिझेल टाकत होता तेव्हा?
कधी?
2013-14 ले डिझेल टाकत होता तर डिझेलचे भाव काय होते म्हणलं?
67 रुपये होता, 67 रुपये.
हा, आता किती आहे?
किती आहे आता?
किती आहे?
95 रुपये आहे.
हा.
2014 साली तुझा पगार किती होता रे?
हा.
2000 साली, 14 साली तुझा पगार किती होता?
2000 झाली नाही, 2013 ले 5800 रुपये चना इकला म्या.
बरं मी काय म्हणतोय, बरं ठीक आहे, मी काय म्हणतोय,
किती रुपये चना इकला? ऐक माही गोष्ट. मायापाशी पावते आहे. 5800 रुपये चना इकला. 2017 ले 2850 चना इकला भाऊ. माया बापानं काल सोयाबीन इकलं, माहित आहे का का भाव गेलं?
काय गेलं आता?
हा, 4500 रुपये गेलं.
सगळ्या बाजार समिती काँग्रेसकडे आहेत. 500 रुपये दर घ्या किलोला.
हा.
500 रुपये किलो घ्या.
का?
बाजार समिती महाविकास आघाडीकडेच आहे ना, मग घ्या की तिथनं 500 रुपये दर घ्या.
अबे भाव कोण ठरवते हे तरी माहित आहे का पागला तुले?
कोण ठरवतंय? कोण ठरवतंय?
कोण ठरवते भाव?
कोण ठरवतंय?
कोण ठरवत असते भाव माहित आहे का तुले?
कोणी ठरवत नसतंय.
किती शिकला आहे रे?
काय
कोण कोण ठरवत असते भाव माहित आहे का तुले?
कोण ठरवतंय?
तुले माहित आहे का? नॉलेज आहे का तुले?
तुला माहित आहे का सांग मला.
का वळ?
कोण ठरवते सांग.
हा.
कोण ठरवते सांग.
अबे कृषी मूल्य आयोग नावाचा आयोग असते केंद्र सरकारच्या हातात.
तुझ्या माहिती करता सांगतो, आज कांदा कमी पिकला की तो 50 रुपयाने जाणार, जास्त पिकला की 2 रुपयाने जाणार.
हा. हम्म. हम्म. हा.
हा, असं असते.
हा.
मी कांदा पिकवला, मार्केट यार्डात नेऊन घातला, 5 रुपयाने जाणार.
हम्म. हा, त्याच्यावर आता ऑस्ट्रेलियाहून का माझ्या बापानं बोलावले का त्या याच्या गठानी, कापसाच्या गठानी?
तो रस्त्यावर टेम्पो लावून विकला, तो 12 रुपयाने जाणार.
कापसाचे भाव 10.5 11,000हून 7,500वर आले. तुला माहित आहे का कास्तकाराची परिस्थिती?
विकू नका तुम्ही मग. तुम्हाला दर कमी येतो तर विकू नका. ज्यावेळी दर येतो त्यावेळी विकायचं.
इकून नका. अबे कास्तकार होय तू. तुझ्या घरचा जर तुझ्या याले उसाले रेट कमी भेटला तर पेटून देशील का बे?
हा, मी कशाला पेटू? मी काय खोळ्याला आवडायचं आहे बे तुझ्यावर का?
हा, अबे लवड्या व्यवस्थित बोल, नाही तर तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट करीन, समजलं का?
हा, काय करायचंय बघ, इथं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, रेकॉर्डिंग.
हा, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तुले जेवढ्या शिवा नाही, तुझ्या डिक्शनरीत जेवढ्या शिव्या नाही ना तेवढ्या माझ्या डिक्शनरीत आहे,
हा, काय मी काय म्हणतोय, तुला दर पाहिजे ना, तुला
समजलं का? हा, तू व्यवस्थित बोल, समजलं का? तुझ्या डिक्शनरीत जेवढ्या शिवा नाही ना त्याच्यापेक्षा माझ्या डिक्शनरीत आहे.
तुला दर पाहिजे आहे ना, तुला दर 1000 रुपये दर येईल तेव्हा विक तू.
काहून आता दरावर आला? हा हा, पहिली शिवा दिली ना तू ना, थांब ना आता, थांब तू, सांगतो तुले.
हा, काय करायचं ते कर जा.
हा, त्या चिल्लर समजून राहिला का बे साल्या?
तुला मी वाटलं चिल्लर समजलो काय?
हा
हा, तुला काय वाटलं मी चिल्लर आहे का?
हा, थांब थांब थांब, तुला सांगतो चिल्लर संध्याकाळपर्यंत.
काय कोल्हापूर नाव विचार कोणाला पण
हा,
सांगतो येऊ मला. बोल की आता बोल.
नाही नाही, थांब ना, तुला संध्याकाळी सांगतो ना काय होते, थांब.
बर बर बर, ठीक आहे. हा.